छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावरून राजकारण चांगलेच तापले. जालन्यात काँग्रेसकडून सरकारला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी सरकारच्या विरोधात वातावरण तापत असतानाच आज रविवारी काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली शहरातील शिवाजी महाराज चौकात राज्य सरकारला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी या सरकारचा निषेध करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व इतरांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
हरामखोर सरकारचं करायचं का? महायुतीचं करायचं का? हरामखोर सरकार.
हे बघा, देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आठ महिन्यापूर्वी सिंधुदुर्गच्या राजकोट या जगामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, दे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासमोर ते पुतळा बसवले गेलेला आहे. एकूण तीन हजार कोटी रुपये त्याचा खर्च झालेला आहे आणि हा पुतळा आठ महिन्यात कोसळलेला आहे. तुम्ही बा मागे बघा, छत्रपती शिवाजी महाराजाचा जे पुतळा आहे, समोर एक शाळा आहे, त्या स्कूलमध्ये मी सातवीमध्ये होते. सत्याहत्तरची गोष्ट आहे. सन्मान्य यशवंतराव जे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी हा बसविलेला आहे, त्याला काही झालेलं नाही. पण तीन हजार कोटी खर्च करून यांनी जे भ्रष्टाचाराचा खेळ केला आहे, हिंदीमध्ये बोलतात की डायन भी एक घर छोडती है, पण याने आमचे जेवढे अ, सन्मान्य आदर्श पुरुष आहे त्यांचे मधामध्ये पैसे घातलेले आहे. या महायुती सरकारबद्दल एवढंच सांगतो, फूल बेच देंगे, कली बेच देंगे, चमन को बेच देंगे, कलम के रखवालो अगर तुम सो गए ये सारे जहां को बेच देंगे.